Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
जरी मी कोल्हापूरचा नसलो, मुंबईचा असलो, तरी त्या रंगभूमीनं, त्या रंगमंचानं आम्हाला खूप प्रेम दिलं. अत्यंत दुःखद घटना आहे ती आमच्यासाठी, म्हणजे आम्हा सगळ्याच कलाकारांसाठी. जरी मी कोल्हापूरचा नसलो, मुंबईचा असलो, तरी त्या रंगभूमीनं, त्या रंगमंचानं आम्हाला खूप प्रेम दिलं. खूप सारे प्रेक्षक दिले, खूप सारे चाहते दिलेत. आमची कलाकृती आम्ही तिकडे सादर करताना आम्हाला नेहमीच तिकडे टाळ्या आणि शिट्ट्या मिळाल्या, दाद मिळाली आहे जाणकार रसिकांची. हे केवळ आणि केवळ जर कोल्हापुरात कुठे मिळालं असेल तर आम्हाला तर पहिल्यांदा त्या केशवराव भोसले नाट्यगृहाने दिलंय. आणि ज्या वेळेला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून, मोबाईलवर जेव्हा बघितलं ना, आमचे डोळे अक्षरशः पाणावले. म्हणजे खूप वाईट झालं. ती घटनाच आमच्यासाठी आहे ना म्हणजे धक्कादायक. माझं नाटक मी काही दिवसापूर्वी आमचं ठरवलं होतं की आपण तिथे घेऊन यायचं, आणि ही घटना घडल्यानंतर माझ्या कोल्हापुरात येण्याचं तर नाटक घेऊन येण्याचं काही कारणच राहिलं नाही. जर माझं नाटक माझ्या संस्थेचं घेऊन यायचं म्हटलं तर माझ्याकडे आता कारण नाही राहिलं लोकांसाठी घेऊन यायचं. ते मला आता सांगलीला घेऊन जावं लागेल, साताऱ्यात घेऊन जावं लागेल. इतर नाट्यगृह असतील कोल्हापुरात, पण त्या रंगमंचाची कुठल्याच रंगमंचाला तोड नाही. ती वास्तू आतमध्ये गेल्यानंतर काहीतरी आयुष्यात केलं, काहीतरी रंगभूमीवर आपण केलं याचं समाधान देणारी होती. त्यामुळे मला असं वाटतं की परत तिकडे तसंच नाट्यगृह उभं व्हावं असे मला मनापासून वाटतं. कारण ती वास्तू पुन्हा आमच्या नजरेत यावी आणि जशी होती तशीच जर आली तर मला असं वाटतं आज आपण जगभरात गेल्यानंतर परदेशातले अनेक आपले काय म्हणतो ऐतिहासिक दस्तावेज जपून ठेवतात, ऐतिहासिक वास्तू जपून ठेवतात. तर ह्या वास्तूचं म्हणजे फार मोठं योगदान आहे की ज्यामध्ये अनेक कलावंत घडले, चित्रपटसृष्टीला मिळाले. त्यामुळे ह्या वास्तूचं आमच्या मनामध्ये कायम अनन्यसाधारण महत्त्व असणार आहे. आणि जर आम्हा सर्व कलाकारांच्या प्रेमापोटी तिथे पुढाकार घेणाऱ्या व्यक्तींनी जर जसं होतं तसं जर वास्तू ती बांधली तर मला असं वाटतं की आयुष्यात काय त्यांनी पुण्याचं काम केलं तर ते असेल. त्यामुळे सगळ्यांना त्या गोष्टीमध्ये ती वास्तू पुन्हा उभारण्यामध्ये जी मंडळी पुढे आहेत त्यांनी आमच्या ह्या सर्वसामान्य कलाकारांचा ह्या गोष्टीचा विचार करावा असं मला मनापासून वाटतं.